कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news Konkan.
उत्तम आहे. कोकणामध्ये तुम्हाला मी सत्य सांगितलं तर चालणार नाही. 3 एकर शेतीचे मालक 14 आणि 15. आणि दुसरी, आजपर्यंत मी 50 लाख कोटी रुपयाची कामं करून चुकलो आहे, पण अजूनपर्यंत एकही करप्शनचा आरोप झाला नाही. पूर्ण ई टेंडर आहे, ट्रान्सपरन्सी आहे. माझ्याकडे त्याचा ठेका मंजूर करून येण्याकरता गरज पडत नाही. पण एक गोष्ट मी सांगितली, काम खराब केलं की ठोकल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आज आपल्या देशाच्या रस्त्याचा दर्जा हा अतिशय उत्तम आहे. आता काही गोष्टी आहेत ज्या मला माहिती नाही आपल्याकडे कशावर आपला विश्वास आहे नाही, पण आता मुंबई गोवा <laughs> आता खूप अडचणी आल्या, पण तुम्ही काळजी करू नका. या वर्षीच्या जूनपर्यंत हा रस्ता 100% पूर्ण होईल, कारण बराच रेंगाळला. एक दिल्ली जयपूर आणि मुंबई गोवा हे आमच्या डिपार्टमेंटमधले थोडेसे ब्लॅक स्पॉट आहे. त्याच्या अडचणी खूप आहेत. कोकणामध्ये तुम्हाला मी सत्य सांगितलं तर चालणार नाही. 3 एकर शेतीचे मालक 14 आणि 15, आणि ते समोपचाराने कोणी ऐकून घ्यायलाच तयार नाही. भावाभावात भांडण, कोर्ट केसेस, त्या जमिनीचे मोबदला देता देता पुरे वाटतात आणि म्हणून अडचणी सुटलेल्या आहेत. तेव्हा येणाऱ्या काळामध्ये हा जो रस्त्याचा दर आहे तो एवढा वाढलेला आहे की मला असं वाटतं की नक्कीच या काळामध्ये आता रस्त्याची समस्या राहणार नाही. आम्ही 3 लाख कोटी रुपयाचे रस्ते नॉर्थ ईस्टमध्ये बांधतो आहे. सेवन सिस्टर जे आसाम, मेघालय, त्रिपुरा, नागालँड, अरुणाचल प्रदेश या सगळ्या भागामध्ये उत्तम रस्ते बांधतोय. तुम्हाला मी विनंती करीन की तुम्ही 2 ठिकाणी जरूर जा. एक, तुम्ही श्रीनगरला नेहमी जाता काश्मीरमध्ये, पण श्रीनगरच्या पुढे जा. म्हणजे तुम्ही जर हिमाचल प्रदेशला गेले तर मनाली आहे. मनालीवरून रोहतांग पासला जायला 3.5 तास लागायचे. आता आम्ही अटल टनेल बांधली आहे, 8 मिनिटात जातो. आणि त्या अटल टनेलमधून बाहेर आलं की लद्दाख, लेह आणि त्याच्यामध्ये इतका सुंदर हिमालय आहे, तुम्ही इमॅजिनच नाही करू शकत. त्या हिमालयात मी आता 9 टनेल बांधतोय, रस्त्याचं काम सुरू आहे. तिथून आल्यानंतर लद्दाख लेह टू श्रीनगर या रस्त्यावर कारगिलच्या खाली मी आशियातली सगळ्यात मोठी टनेल आम्ही बांधतोय, ती म्हणजे झोजिला. इकडे वरती कारगिल आहे आणि तिकडनं बाबा अमरनाथचं दर्शन होतं. -8 डिग्री टेम्परेचर, आताही जायला हिंमत होत नाही. आणि त्याच्या खाली या टनेलचं 70% काम पूर्ण झालं. याचं 5 वेळा टेंडर काढलं गेलं आणि सरकारी दप्तरात याची कॉस्ट होती 12,000 कोटी.
आणि मला सांगताना आनंद होतो आहे की आम्ही ही टनेल आता 70% पूर्ण झाली. ही केवळ 5,500 कोटी रुपयात बांधली. 5,000 ते 6,000 कोटीची बचत झाली. सुंदर टनेल आहे, स्टेट ऑफ आर्ट. आणि तिथून बाबा अमरनाथचं दर्शन होऊ शकतं. ते मी आता रोपवे बांधतो. आणि तिथून बरेच लोक महाराष्ट्रातले भेटतात. तिकडे मी गेलो होतो आता.
नाम को पहचान बनाना कोई आसान काम नहीं है. इसके लिए चाहिए मेहनत, लगन और भरोसा. और इसी भरोसे के साथ टैबा कैटरर्स एंड डेकोरेटर्स लेकर आए हैं आपके लिए सभी तरह के पार्टी फंक्शन, जैसे वेडिंग के लिए, प्री वेडिंग के लिए, हल्दी कार्यक्रम के लिए, बर्थडे पार्टी के लिए शानदार डेकोरेटिंग और कैटरिंग की सुविधा. फोटोग्राफी एंड वीडियोग्राफी के साथ साथ पूरी इवेंट प्लानिंग करते हैं बहुत ही premium quality and affordable rates पर. तो देर किस बात की, बुकिंग के लिए दिए गए नंबर पर आज ही कांटेक्ट करें.